उद्यापासून नागपुरात हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होत आहे आणि आजपासूनच नेते यायला सुरुवात झालेली आहे. मात्र नेत्यांचे होर्डिंग जे आहे ते लक्ष वेधून घेताना आपल्याला पाहायला मिळते आहे. हिवाळी अधिवेशनासाठी देवाभाऊ आपले मुख्यमंत्री देवाभाऊ अशा प्रकारचं होर्डिंग जे आहे ते विमानतळावर लागलेलं आहे. तर दुसरीकडे जर आपण बघितलं तर उपमुख्यमंत्री eknath Shinde यांचं नागपूर नगरीमध्ये स्वागत अशा प्रकारचे होर्डिंगसुद्धा मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. त्याचप्रमाणे अजित पवारांच्या स्वागतासाठी सुद्धा होर्डिंग जे आहे ते नागपूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात लागलेले आहे. आता आपण विमानतळ परिसरामध्ये आहोत आणि विमानतळ परिसरामध्ये आपापल्या नेत्यांच्या स्वागतासाठी जे आहे ते कार्यकर्त्यांनी, पक्षाच्या लोकांनी जे आहे ते मोठ्या प्रमाणात होर्डिंग लावल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी जे आहे ते पाहायला मिळते आहे. उद्यापासून हिवाळी अधिवेशन होणार आहे. आजच नेते नागपुरात दाखल होणार आहे. आज विरोधी पक्ष नेमका चहापानावर बहिष्कार टाकतो का हे सुद्धा पाहण्यासारखं राहणार आहे. त्यानंतर मुख्यमंत्री संध्याकाळी नेमके के आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून नेमके काय बोलतात, काय सांगतात, हिवाळी अधिवेशनाचा काय अजेंडा असेल, या सगळ्या दृष्टिकोनातून जो आहे तो आजचा दिवस सुद्धा महत्त्वाचा ठरणार आहे. मात्र स्वागतासाठी नेत्यांच्या कार्यकर्ते सज्ज झाल्याचं चित्र पाहायला मिळते. होर्डिंगच्या माध्यमातून आपल्या नेत्यांचं स्वागत जे आहे ते नागपूर शहरामध्ये केलं जात आहे. कॅमेरामन साई सुनील ढगे, T V nine Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.